त्यांच्यासोबत उपस्थित असलेले आरोग्य सहाय्यक श्री आर्यन तांदळे यांचाही स्वागत सत्कार वावरे सर यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर त्यांच्या समवेत उपस्थित असणाऱ्या अवैद्यकीय सहाय्यक श्रीमती अर्चना कुकडे मॅडम यांचा या ठिकाणी स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर रहिमतपूर विभाग पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री अविनाश कदम साहेब.
अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच विद्यालयात आलेले आहेत.
बऱ्याच कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते. श्री अविनाश कदम साहेब यांचा या ठिकाणी
मनपूर्वक स्वागत.
सत्कार होतोय. श्री शिंदे सर यांचं या ठिकाणी स्वागत होते. त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या दोन्ही आमच्या सिस्टर नेहमी विद्यालयाला मदत करत असतात, त्यांचं स्वागत विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री TV Bhosale sir यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. ठीक आहे, धन्यवाद. भोसले मॅडम करा. कोण बोलणार आहे? तुमच्यात कोण बोलणार आहे? बोले साहेब बोलणार आहेत का? सुरुवात कोण करणार आहे?
पुढे मॅडम करते.
मॅडम करणार आहेत ना? यानंतर मी विनंती करतो श्रीमती.
आहे. तर या कालावधीमध्ये आपण कुष्ठरोग शोध मोहीम म्हणजेच जर जसे सिमटम्स असतात की न खाजणारा, लालसर चट्टा असेल, असंवेदनशील, तर हे तुम्ही जे सर्वेला येणार आहेत हे तुम्ही त्यांना सांगायचं आहे आणि त्याच्यावर त्वरित तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र इथं व्हिजिट करायचे आहे आणि आम्हाला म्हणजे डॉक्टरांना तुम्ही दाखवून त्याचं ट्रीटमेंट चालू करायचे आहे.
线路输入。
मोस्टली लेप्रसी हे दोन प्रकारचे असतात, म्हणजे पॉसिबॅसिला एक असतं आणि एक मल्टीबॅसिला असतं. पॉसिबॅसिलामध्ये काय असतात, जे चट्टे असतात ते 5पेक्षा कमी असतात, अंगावर जे चट्टे येणारे असतात, आणि जे मल्टीबॅसिला असतं त्याच्यावर जे चट्टे असतात ते 5पेक्षा जास्त चट्टे असतात. किंवा असंवेदनशील तुम्हाला समजा कुठला चट्टा असेल तिथं तुम्हाला संवेदना जाणवत नसेल तर तुम्ही त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट द्यायची आणि त्याची आपण ट्रीटमेंट चालू करतो. तर तुम्हाला स्टुडंट्सला ह्या बाबतीत माहिती ह्याच्यासाठी देण्यात येत आहे की तुम्ही समाजात जाऊन ह्याची जनजागृती करावी. तसं आपल्या मार्फत आपण जनजागृती करतोच, पण तुमच्यामार्फत ती जनजागृती चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर आता आपण एक छोटासा कार्यक्रम चालता बोलता टाईप घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला कुकडे मॅडम कुष्ठरोगाची सगळी माहिती सांगतील आणि त्याच्यावरच तुम्हाला एक प्रश्नमंजुषा म्हणजे MCQ type ते तुम्हाला प्रश्न विचारतील आणि त्याचे तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत.
अंगावर कोणत्याही प्रकारचा चट्टा, म्हणजे तो लालसर असेल किंवा फिकट रंगाचा असेल. दुसरं काय, हातापायाला सतत मुंग्या येणे, हातापायाला जखमा असणे पण त्या बऱ्या न होणे, हातापायाची बोटं वाकडी असणे, भुवयांचे केस विरळ होणे, नाक बसके असणे, नंतर कानाच्या पाळ्या जाड असणे, चेहरा लालसर चकचकीत दिसलेला, ही अशी संशयित लक्षणं तुमच्या आजूबाजूला कुठे जर असेल तर तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना पाठवून द्यायचं. दुसरी गोष्ट, 31 जानेवारी
काय लाईट गेली का?
दुसरी गोष्ट 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारीमध्ये आपला स्पर्श कुष्ठरोग अभियान. ते 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारीमध्ये आपला हा स्पर्श अभियान आहे. या अंदर आपला सर्वे चालू आहे.
चालू होतं की ती वर्गात झाले सगळे, वर्गात झाले, वर्गात झाले सगळे.
वर्गात चालू आहे नाही?
हो, चालेल.
हां, 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारीमध्ये आपला स्पर्श कुष्ठरोग अभियान म्हणजे सर्वेक्षण चालू आहे. याच्यामध्ये सगळ्या पूर्ण घराघरापर्यंत आशा स्वयंसेविका आणि त्यांच्याबरोबर पुरुष स्वयंसेवक असे असणार आहेत. तर हे तुमच्या घरोघरी येतील तेव्हा तुम्ही त्यांना सहकार्य करा. दुसरी गोष्ट, आपण हे एकतर कुष्ठरोगाचे पेशंट हे तळागाळामध्ये लपलेले असतात, त्यांना शोधून काढण्यासाठी आपण जनजागृती करायची. मागच्या वेळी मी तुमच्या ह्या शाळेमध्ये मॅरेथॉन घेतलेली, जेणेकरून लोकांना कळावं की कुष्ठरोगाबद्दलची ही एक प्रभात फेरी चाललेली आहे. आता एक थोडा धरतेचा म्हणजे हा चालता बोलता कार्यक्रम. दुसरी गोष्ट, आपण जनजागृती कशा माध्यमाने करतो आणखी निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा, गटचर्चा, महिला मंडळे, तरुण मंडळे, वृत्तपत्रामध्ये लेख किंवा एखादं नाटिका, पथनाट्य, या माध्यमाद्वारे आपण जनजागृती करू शकतो.
त्याच्यानंतर आत्ता जी मोहीम चालू आहे 31 जानेवारी 14 फेब्रुवारीमध्ये, तर फक्त हे घरोघरमध्ये चालणार नाही, तर जिथं ऊसतोडी आहेत, आलंवाले आहेत किंवा बांधकाम करणारे कामगार आहेत, वीटभट्टी आहे, त्या ठिकाणी पण त्यांची सुद्धा तपासणी केली जाणार आहे. पुरुषांची तपासणी त्यांच्याबरोबर स्वयंसेवक असेल तो करेल आणि अशा स्त्रियांची तपासणी करेल. तुम्ही एक सहकार्य करा. आणि आत्ता मी जी तुम्हाला माहिती काही सांगितली त्या आधारे मी तुम्हाला ते एक रँडमली प्रश्न विचारेन, कोणाला पण उठवेन किंवा कोणाला येत असेल त्यांनी हात वर करा आणि मला ती उत्तरं सांगा. चालेल? हां, एकच मिनिट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सध्याला महाराष्ट्र शासनाअंतर्गत कुष्ठरोग शोध मोहीम म्हणजेच LCDC हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येत आहे. हा कार्यक्रम 31 जानेवारी ते 14.
प्रश्नांच्या माध्यमाद्वारे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम आणि स्पर्श कुष्ठरोग अभियान अंतर्गत आज आपण हा चालता बोलता जनजागृतीसाठी कार्यक्रम घेतला होता. आज तुम्ही सगळ्यांनी जी माहिती ऐकली ती किमान तुम्ही घरी जाऊन तरी सांगाल की आज शाळेमध्ये आज चालता बोलताचा कार्यक्रम होता कुष्ठरोगावरचा. तुम्ही थोडक्यात घरातले विचारतील तुम्हाला की काय माहिती विचारतील, तुम्ही थोडक्यात काहीतरी सांगाल, त्याच्यानंतर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सांगाल, मित्रांमध्ये सांगाल, नातेवाईकांना सांगाल. मग तुम्हाला मगाशी जी सांगितलेली संशयित लक्षणं, कुष्ठरोगाची संशयित लक्षणं काय, तर न खाजणारा, न दुखणारा फिकट किंवा लालसर रंगाचा चट्टा किंवा अंगावरचा कुठल्याही प्रकारचा चट्टा. दुसरं, हातापायाची बोटं वाकडी असणे, हातापायाला सतत मुंग्या येणे, हातापायाला जखमा असणे पण त्या बऱ्या न होणे, पाय लटका पडणे, हातातून वस्तू गळून पडणे, चेहरा लालसर चकचकीत दिसणे, भुवयांचे केस जाणे, कानाच्या पाळ्या जाड होणे, नाक बसके असणे. अशा प्रकारची व्यक्ती तुम्हाला आजूबाजूला किंवा तुम्ही काय करत असाल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला असतील तर तुम्ही त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये पाठवून द्यायचं. त्याच्यानंतर आपला सर्वे हा 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत आहे. तुम्ही सर्वांनी सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. आपल्याकडे आशा स्वयंसेविका आणि पुरुष स्वयंसेवक येणार आहे, तर तुम्ही सर्वेसाठी मदत करा आणि तपासणी करून घ्या. ठीक आहे. सगळे तुम्ही शाळेत सगळे उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि आपले पत्रकार अविनाश कदम यांनी पण खूप चांगले सहकार्य केले, त्यामुळे त्यांचेही आभार. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद यांचेही आभार. मोठ्यांमध्ये पण सांगा, हे बाहेर तुम्ही पण सर सांगितले तरी चालेल. तर तुम्हाला प्रश्न विचारते, अध्यात्माचा प्रश्न विचारते. रामचरित मानस कोणी लिहिलं? या सर, या. रामचरित मानस कोणी लिहिलं? बरं, आत्ताचा महाकुंभ कुठे आहे?
आत्ताचं महाकुंभ कुठं भरलं?
माझं नाव SA Mane sir, प्राथमिक विद्यालय रहिमतपूर. आत्ता जे महाकुंभ सुरू आहे ते प्रयागराज इथं सुरू आहे.
कोणत्या राज्यात आहे?
UPमध्ये.
हा, सांगा सांगा. रामचरितमानस कोणी लिहिलं? टाळ्या वाजवा. बरं, आता जे 30 जानेवारी झालं, 30 जानेवारी त्या दिवशी काय कोणाचे आपण साजरं केलं? 30 जानेवारीला काय होता कार्यक्रम? तुझ्या दुसरं कोण सांगताय? 30 जानेवारीला काय होतं? सांगितलं ना? नाव सांग.
माझं नाव समृद्धी कैलास माने, इयत्ता नववी तृतीय. कुष्ठरोग दिन 30 जानेवारीला साजरा केला.
काय वाजवा. 2 ऑक्टोबर या दिवशी काय?
गांधी जयंती.
काय वाजवा. एक एक. हा खूप चांगला प्रश्न आहे की सांगितला. 30 जानेवारी आणि 2 ऑक्टोबर महत्वाचे दिवस येते. 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आणि 30 जानेवारीला महात्मा गांधी पुण्यतिथी. आणि 31 जानेवारी, 30 जानेवारीपासून आपला सप्ताह सुरू होतो, 14 दिवसांचा कार्यक्रम. परत आता मी परत मूळ प्रश्न विचारते, कुष्ठरोगाचे प्रकार किती आहेत? कोण सांगेल? नाव सांग.
माझे नाव सिद्धी रवींद्र चव्हाण, इयत्ता नववी तृतीय. कुष्ठरोगाचे दोन प्रकार, एक संसर्गजन्य कुष्ठरोग आणि दुसरा असंसर्गजन्य.
काय होता? कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होतो का?
जर कुष्ठरोगाचे उपचार वेळेवर घेतले तर तो पूर्णपणे बरा होतो.